नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकोणचाळीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं स्टिचिंग पाहणार आहे. एकदम परफेक्ट फिटिंग कसं करायचं, कटोरीला टक्स कसा द्यायचा हे सुद्धा मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर पहा, इथे मी सर्व जे पार्ट आहेत त्याला अस्तर जोडून घेतलेलं आहे. बॅक पार्ट तयार केलेला आहे, फ्रंट पार्टचे सर्व पार्ट जे आहेत ते सुद्धा मी तयार केलेले आहेत, स्लीवसुद्धा मी तयार करून घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता. तर बॅक साईडला मला लेस लावायची आहे, तर ती मी नंतर लावून घेणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला फ्रंट पार्ट जो आहे त्याचं स्टिचिंग पाहायचं आहे. तर कटोरीला टक्स देऊन घेऊया. इथे पहा, जी कटोरी आहे त्याला मी पहिल्यांदाच जेव्हा आपण पेपर कटिंग करतो त्यामध्ये आपण टक्सचं मार्किंग केलेलं असतं, तिथेच मी लगेच नॉच देऊन घेते, जेणेकरून आपण टक्स किती घेतला आहे हे आपल्याला लगेच पटकन लक्षात येतं. म्हणून लगेचच आपल्याला टक्सचं मार्किंग कपड्यावर सुद्धा करता येतं. मग मी इथे लगेचच पहा, इथे मार्किंग करून घेऊन नॉचसुद्धा देऊन घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला पटकन इथे टक्स देता येतो. उंचीला टक्स मी घेतलेला आहे पावणे तीन इंच. पहा, एकदा आपण टक्स दिला की असं कटोरी चेक करून पाहायची, पफ बरोबर आलेला आहे का पाहायचं, टक्स परफेक्ट आलेला आहे का हे पाहायचं आणि नंतर मग ही दुसरी शिलाई त्याच्या लगेच लागून एक शिलाई द्यायची, म्हणजे जवळच द्यायची आहे. आणि दिल्यानंतर शिलाई तो टक्स जो आहे तो मी कट करून काढते. जर तुम्हाला कट करून काढायचा नसेल तर तुम्ही तो तसाच ठेवू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. कधी कधी काय होतं पहा, तो टक्सचा जो कपडा आहे शिल्लक राहिलेला तो आपण जेव्हा क्रॉसपट्टी जोडतो त्यावेळेस मध्येच अडकला जातो, त्यामुळे सुद्धा कटोरीचा टक्स जो आहे तो चपटा झाल्यासारखा दिसतो, म्हणजे कटोरी चपटी झाल्यासारखी दिसते. म्हणून हा टक्स जो आहे तो कट करून काढायचा. तर दुसरी कटोरीसुद्धा मी त्याच पद्धतीने तयार करून घेतलेली आहे आणि एकदम परफेक्ट असे पफ दोन्ही कटोरींना आलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. आता साईड पार्टला जोडताना पहा, कटोरीचं जे टोक आहे ते थोडंसं एक्स्ट्रा साईड पार्टच्या पुढे ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्रा ठेवायचं तिथे गळ्याजवळ. याने काय होतं, गळ्याचा आकार जो आहे तो व्यवस्थित राहतो, मागे पुढे होत नाही. जर तुम्ही तिथे कटोरीचे टोक जे आहे ते थोडं एक्स्ट्रा नाही ठेवलं तर तिथं मागं पुढं होतं पहा पार्ट, मग परत आपण तिथून कट करून काढतो. म्हणून या पद्धतीने आपल्याला कटोरी जोडायची असते. लगेचच मी दुसरी शिलाई देऊन घेणार आहे इथे. जेव्हा पहा मी जसं कटिंग सांगते, कटोरी वाढवल्यानंतर साईड पार्ट कसा मोजायचा हे मी प्रत्येक कटिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवते. त्याप्रमाणे जर तुम्ही कटिंग केलं तर पहा तुमची कटोरी अजिबात कमी पडत नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता कटोरी आपली अजिबात कमी पडलेली नाही.
आता आपण क्रॉसपट्टी जोडून घेऊया. तर क्रॉसपट्टीसुद्धा पहा एकदम बरोबर आलेली आहे, म्हणजे आपण दिलेला टक्ससुद्धा बरोबर आहे, परफेक्ट आहे. क्रॉसपट्टी जोडताना सुद्धा इथे क्रॉसपट्टीचं जे टोक आहे ते सुद्धा आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं असतं. याने काय होतं की जेव्हा आपण पूर्ण क्रॉसपट्टी जोडून मधला भाग जो आहे तो फोल्ड करून बाहेर काढतो त्यावेळेस क्रॉसपट्टी जी आहे ती तिरकी होत नाही, म्हणून आपल्याला तिथे थोडं टोक जे आहे ते एक्स्ट्रा ठेवायचं असतं. लगेचच मी इथे डबल शिलाई देऊन घेते. मी या पद्धतीने क्रॉसपट्टी जोडलेली आहे. तुम्ही अंडरग्राऊंड शिलाईमध्ये सुद्धा क्रॉसपट्टी जोडू शकता. इथे ओव्हरलॉक करून घ्यायचं परत. तर पहा इथे क्रॉसपट्टीसुद्धा आपली तिरकी झालेली नाही. जशी मी जोडलेली आहे तशी तुम्हीही जोडा. म्हणजे मी ज्या काही छोट्या छोट्या टिप्स सांगते पहा त्या तुम्ही फॉलो करा. ब्लाऊज एकदम तुमचा फिनिशिंगसहित आणि परफेक्टच तयार होणार आहे. तर मी हा दुसरा पार्ट जो आहे तो सुद्धा मी तयार करून घेते. इथे दोन्ही पार्ट आपले तयार झालेले आहेत. दोन्ही पार्ट तयार झाल्यानंतर एकदा हे असं चेक करायचं, दोन्ही पार्ट आपले बरोबर आहेत का. हुक I पट्टीचे जे पार्ट असतात ते आधी चेक करायचे. जर कुठे कमी जास्त असेल तर ते कट करून काढायचं आहे. हे मोजायला मात्र विसरू नका. अजून एकदा हुक आणि लूक पट्टी लावल्यानंतर सुद्धा आपल्याला डबल ते चेक करायचं आहे, ते पार्ट आपले बरोबर आहेत का हे पाहायचं आहे. जर तुम्ही हे चेक केलं नाही तर मात्र तुमचा एक पार्ट मोठा आणि एक पार्ट छोटा असा नक्की होणार. तर त्यासाठी या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या फॉलो करायच्या आणि ब्लाऊज शिवायचं आहे. तुमच्या ब्लाऊजमध्ये कोटी कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. तर हुकपट्टी पहा वरून लावायची असते. मी आधी एक शिलाई देऊन घेतली, परत एक दाब टिप दिली आणि परत अशी डबल फोल्ड करायची आणि आतमध्ये अशी आपल्याला पट्टी फोल्ड करायची आणि एक शिलाई देऊन घेऊया. हुक आणि लूक पट्टी कशी लावायची याचा सेपरेट व्हिडिओसुद्धा आपण बनवलेला आहे. तुम्हाला प्रॉब्लेम काही येत असेल हुक आणि लूक पट्टी जोडताना तर तसं मला कमेंटमध्ये सांगा, मी आणखीन एकदा तुमच्यासाठी खास तो व्हिडिओ घेऊन येईन. आता इथं मी पहा गळा मला सहा हवा आहे तर साडेसहा इंचावरती मी मार्किंग केलं. तर मी इथे दोन्ही बाजूनी मोजले, एक म्हणजे हुकपट्टीसुद्धा मोजली, मला सात इंचाची हुकपट्टी हवी होती. तर हुकपट्टी मोजल्यानंतर मी परत गळासुद्धा चेक केला, आपल्याला गळा किती हवा आहे सहा इंच, तर अर्धा इंच मार्जिन मिक्स करून साडेसहा इंचावरती बरोबर मार्किंग येते का हे पाहिलं. असं दोन्ही बाजूनी आपल्याला चेक करायचं आहे, म्हणजे तुमचा गळा जो आहे तो कमी जास्त होत नाही. परत तिथे आकार व्यवस्थित द्यायचा, म्हणजे गळ्याचा आकारसुद्धा इथं गोल राहतो या पद्धतीने कटिंग केल्यानंतर. लुकपट्टी आहे, लुकपट्टी आपण आतमधून लावतो पहा, जी ब्लाऊजची उलटी बाजू असते तिकडे आपली लुकपट्टी ठेवायची आहे. एक शिलाई देऊन घ्यायची.
परत ब्लाऊज असा उलटा करून ही पट्टी जी आहे त्याचं सेंटर करायचं आणि इथे पहा असं लॉक करायचं एक तीन चार वेळा. परत राहिलेला कपडा आहे तो कट करून काढायचा. पट्टी अशी परत वरती फोल्ड करायची आणि एकदम कडेला इथं शिलाई द्यायची. जर तुम्ही हाताने लुक करणार असाल तर एकदम कडेला टिप द्या, मशीनवरती लुक करणार असाल तर अशी सेंटरला एक टिप देऊन पहा असंच जो साईडचा पार्ट आहे तो सोडायचा तसाच, म्हणजे परत आपण पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर त्यावरती लुक करू शकतो. लगेचच जो हुकाची बाजू आहे तो पार्ट घ्यायचा आणि पहा अशा पद्धतीने ठेवून मार्किंग करून घ्यायचं आणि इथे गळा आपण ड्रॉ करायचा आणि त्यावरती शिलाई देऊन घ्यायची आणि गळा कट करायचा. जर सुळसुळीत कपडा असेल तर आधी शिलाई द्या आणि मगच गळा कट करा, नाहीतर परत पहा तिथे कपडा खालीवर होतो आणि परत गळ्याला आकार व्यवस्थित येत नाही ओढला तर, म्हणून या पद्धतीने आधी शिलाई द्यायची आणि मगच गळा कटिंग करायचा आहे. हे पार्ट झाल्यानंतर पहा मी बॅक साईडला लेस लावून घेतलेली आहे, शोल्डर जोडून घेतलेले आहेत, पुढच्या भागाला मी पायपिंग केलेली आहे. तर पायपिंगचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही पाहू शकता. स्लीव जोडताना काय करायचं, ही स्लीव जी आहे ती कटिंग करताना आपण पहा पुढचं मार्किंग केलेलं असतं तसंच कपड्यावरती सुद्धा पुढच्या भागाचं मार्किंग करायचं, म्हणजे पुढचा भाग मागे आणि मागचा भाग जो आहे तो पुढे होत नाही. जोडायच्या आधी एकदा मी जशी आत्ता बाही चेक केली, मोजली, त्या पद्धतीने मोजा, बाही कमी जास्त आहे का हे पहा आणि मगच जोडा. तर आपली बाही जी आहे ती कुठेही कमी जास्त झालेली नाही, बरोबर आलेली आहे, म्हणून मी पहा इथे लगेचच जोडून घेतली. बाही जोडायच्या आधी उंचीही आपली बरोबर आहे का पहा, जर जास्त असेल तर ते कटिंग करून मगच जोडा आणि अगदी सावकाश अशी बाही जोडा, कोणताही पार्ट ओढू नका. एक शिलाई देऊन झाली की दुसरी सुद्धा आपल्याला शिलाई द्यायची आहे. तर पहा एका साईडला थोडंसं एक्स्ट्रा होतं तर ते मी कट करून काढलं, अगदी पाव इंचच आपलं एक्स्ट्रा झालेलं होतं तर ते मी कट करून काढलेलं आहे. जास्त एकाच बाजूला एक्स्ट्रा होऊन द्यायचं नाही. जर मोजतानाच आपली बाही जास्त असेल तर दोन्ही साईडला समसमान सोडून मगच बाही जोडायची, म्हणजे काय होतं बरोबर भाग येतात, नाहीतर परत एकाच साईडला तुम्ही जर बाही बाहेर काढली एक्स्ट्रावाली तर तिथला भाग परत कमी जास्त होतो, म्हणून तिथे जोडसुद्धा परत तुमचे वरखाली होतात. तर दोन्ही बाह्या मी या इथे जोडून घेतलेल्या आहेत. आता आपण फिटिंग करूया. फिटिंग करताना पहा हे आधी चेक करायचं आहे, आपले जॉईंटवरती जॉईंट येतात का हे पाहायचं आहे. तर बरोबर आपले जॉईंटवरती जॉईंट आलेले आहेत, म्हणून मी पहा डायरेक्ट आता इथं शिलाई देऊन घेणार आहे. फिटिंग कसं करायचं जर तुम्हाला डिटेलमध्ये पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवरती फिटिंगचा जो व्हिडिओ आहे अगदी सावकाश आणि सविस्तर असं मी सांगितलेलं आहे कसं फिटिंग करायचं, जेणेकरून तुमची जी शिलाई आहे ती अजिबात तिरकी जाणार नाही.
बाहीचे जोडसुद्धा तुमचे वरखाली होणार नाही. तर त्याचा सेपरेट व्हिडिओ आहे, तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता. दुसऱ्या बाजूला सुद्धा मी याच पद्धतीने पहा शिलाई देऊन घेते. अगदी पाव इंचावर इथे शिलाई देऊन घ्यायची आणि जे काही कमी जास्त असेल ते सुद्धा आपण कट करून काढायचं आहे, तसंच ठेवायचं नाही. पहा या पद्धतीने असं आपल्याला कटच करून काढायचं आहे तरच आपल्या ब्लाऊजमध्ये फिनिशिंग येतं. वेळोवेळी आपल्याला असं शिल्लक राहिलेला कपडा, धागे दोरे जे आहेत ते कट करून काढले की ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान असं येतं. आता ब्लाऊज उलटा करायचा आणि पाव इंचावरती एक आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पहा मी इथे ही शिलाई दिली. दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला याच पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. फिटिंग करताना सुद्धा पहा काही बारीक गोष्टी आहेत त्या लक्षात घ्यायला लागतात, म्हणून तुम्ही फिटिंगचा व्हिडिओ पहा. मी अगदी सविस्तर असं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर दंडघेर आपला इथं आहे सव्वा सात इंच, तर सव्वा सात इंचावरती मार्किंग केलं. इथे लुकपट्टी आहे पहा, तर लुकपट्टी आपण कडेला शिलाई दिलेली नाही, आपण लुकसाठी ठेवलेलं आहे. तर तिथे मी मार्किंग करून घेतलं आणि तिथूनच आपल्याला चेस्ट मोजायचं आहे. पावणे दहा इंचावरती मी इथं सुद्धा मार्किंग करून घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा मी दंडघेर आणि छातीचे मार्किंग करून घेतले. कंबरेचा पूर्ण राऊंड आपल्याला मोजायचा आहे या पद्धतीने आणि मगच त्यातून आपल्याला कंबर मायनस करायची आहे. तर पहा पस्तीस कंबर आहे, तर चार इंच एक्स्ट्रा राहतात, तर त्यामध्ये आपण एक एक इंच मार्जिन घेणार आहे. म्हणजे जे काही तुमचं एक्स्ट्रा राहतं त्याचा आपल्याला चौथा भाग करायचा असतो. म्हणजे चार इंच राहिलेला आहे तर त्याचा चौथा भाग एक इंच, एक एक इंच आपण सर्वकडं मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि आपली फिटिंगची लाईन पहा इथे एकदम सरळ रेषेमध्ये आलेली आहे. आता जिथं आपण मार्किंग केलेलं आहे फिटिंगच्या लाईनचं त्यावरती सरळ सरळ आपण शिलाई द्यायची आहे. तर साईडला सुद्धा तीन ते चार शिलाई तुम्ही देऊन घ्या, तुम्हाला हव्या तेवढ्या तुम्ही इथं देऊ शकता. तर पूर्ण आता ब्लाऊज झाल्यानंतर मी तुम्हाला याचं फिनिशिंग दाखवते, याचं लास्ट लुक तुम्हाला दाखवते. तर इथं सुद्धा मी शिलाई देऊन घेतलेली आहे. तर पहा अशा पद्धतीने हा आपला जो ब्लाऊज आहे तो कंप्लीट झालेला आहे. मी ज्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही फॉलो करा आणि ब्लाऊज स्टिचिंग करा, तुम्हाला कुठेही फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. आणि तुमच्या अजून ब्लाऊजविषयी काय शंका असतील तर त्या कमेंटमध्ये विचारा. तुम्हाला कोणत्या साईजचं ब्लाऊज कटिंग हवं आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, मी नक्कीच त्याचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करीन. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकन दाबा जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.